तर आता आपण नाम घेता उठा उठी होय संसाराची तुटी या अभंगाचं नोटेशन आपणासाठी देत आहे. तर मित्रांनो आपण बघा, काळी 2मध्येच आहे आणि काळी 4मध्ये सुद्धा देतो मी. दोन्हीचे स्वर बघून घ्या, जसं आपल्याला जमेल, जसा आपला आवाज चालेल त्याप्रमाणे तुम्ही ते वाजवायचा प्रयत्न करा. तर बघा, काळी 2चे स्वर, काळी 2चा सा मानलेला आहे, काळी 2चा मध्यम सा मानलेला आहे, सा, काळी 2चा सा हा मध्यम घेतलेला आहे आणि या मध्यमपासून आपण सुरुवात करणार आहे. तर बघा आता, नाम घेता उठा उठी, नाम घेता उठा उठी, नाम घेता उठा उठी, नाम घेता उठा उठी. सा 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 नी सा रे सा नी ध, ध नी सा रे रे ग रे नी सा. बघा, नाम घेता सा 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 नी, नाम घेता उठा उठा उठी, सा रे सा नी ध, सा रे सा नी ध, नाम घेता उठा उठी, सा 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 नी सा रे सा नी ध, सा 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 रे सा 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 नी सा रे सा नी ध, सा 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 नी सा रे सा नी ध, नाम घेता उठा उठी, नाम घेता उठा उठी, नाम घेता उठा उठी, ध नी सा रे रे ग रे नी रे नी सा. किंवा असं पण घेऊ शकता, उठा उठी जो शेवटचा शब्द आहे, उठा उठी उठा उठी, किंवा असं उठा उठी उठा उठी उठा उठी उठा उठी, असं पण घेऊ शकता. पुन्हा बघा, नाम घेता उठा उठी, नाम घेता उठा उठी, पुन्हा नाम घेता उठा उठी, नाम घेता उठा उठी, उठा उठी, उठा उठी, नाम घेता उठा उठी, नाम घेता उठा उठी. सा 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 नी सा रे सा नी ध, ध नी सा रे रे ग रे नी सा. पूर्वार्ध झाला, आता त्याचा उत्तरार्ध. होय संसाराची तुटी, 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 होय सारे होय संसाराची तुटी, सारे ग ग ग म प म ग रे, होय संसाराची तुटी, किंवा होय संसाराची तुटी, सारे ग ग ग ग म ग रे, होय संसाराची तुटी, नी नी सा रे रे ग रे नी सा. नीट बघा हे, कारण मेन चरण हेच आहे, बाकी पुढची चरण सर्व सारखेच आहेत. होय संसाराची तुटी, याच्यात दोन तुकडे आहेत ते नीट बघा. होय होय संसाराची तुटी असं घ्या, होय संसाराची तुटी किंवा होय संसाराची तुटी, म्हणजे कसं येईल? नी नी सा रे रे ग रे नी सा, नी नी सा रे रे ग रे नी सा. आणि दुसरा तुकडा असा आहे, नी नी सा रे रे ग रे सा नी सा. तुम्हाला जसं जमल तसं घ्या तुम्ही, असं काय नाही. होय संसाराची तुटी, होय संसार हो हो होय संसाराची तुटी. पुन्हा घ्यायचा दुसऱ्या चरणाला सुरुवातीला नाम घेता उठाउठीप्रमाणेच घ्यायचा. ऐसा लाभ बांधा गाठी, ऐसा लाभ गाठी, ऐसा लाभ बांधा गाठी, ऐसा लाभ बांधा गाठी. सा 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 नी सा रे सा नी ध, ध नी सा रे रे ग रे नी सा. सा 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 नी सा रे सा नी ध, ध नी सा रे रे ग रे नी सा. ऐसा लाभ बांधा गाठी, ऐसा लाभ बांधा गाठी. विठ्ठल पायी पडे मिठी, विठ्ठल पायी पडे मिठी, विठ्ठल पायी पडे मिठी, विठ्ठल पायी पडे मिठी. सारे ग ग ग म ग रे नी नी सा रे रे ग रे नी सा. विठ्ठल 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 पायी पडे मिठी, विठ्ठल पायी पडे मिठी. ऐसा लाभ बांधा गाठी, ऐसा लाभ बांधा गाठी, ऐसा लाभ बांधा गाठी, ऐसा लाभ बांधा गाठी. सेम चरण आहेत, बघून घ्या. नामा परते साधन, नामा परते साधन नाही, नामा परते, नामा परते साधन नाही, नामा परते साधन नाही, नामा परते साधन नाही. जे तू अनिक करशी काही, जे तू अनिक करशी काही, जे तू अनिक करशी काही, जे तू अनिक करशी काही. ऐसा लाभ बांधा गाठी, ऐसा लाभ बांधा गाठी. हकारोनी सांगे तुका, नाम घेता राहू नका. हकारोनी सांगे तुका, नाम घेता राहू नका. हकारोनी सांगे तुका, घेता राहू नका. सा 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 नी सा रे सा नी ध, ध नी सा रे रे ग रे नी सा. हे सर्व चरणाचं झालेलं आहे. कुठे अडचण असेल तर मला सांगा. काळी 4मध्ये आहे, काळी 2चा मध्यम घेतलेला आहे. आणि त्याच्या पुढे पण अजून जर वरती कुणाला गायचं असेल तर ते पण मी सांगतो तुम्हाला. नाम घेता उठा उठी, नाम घेता उठा उठी, नाम घेता उठा उठी, नाम घेता उठा उठी. होय संसाराची तुटी, होय संसाराची तुटी, होय होय संसाराची तुटी, होय संसाराची तुटी. बघा नीट. होय संसाराची तुटी, तुटी, होय संसाराची तुटी, तुटी. असं पण घ्या. होय संसाराची तुटी, होय संसाराची तुटी, ऐसा लाभ बांधा गाठी, ऐसा लाभ बांधा गाठी, ऐसा लाभ बांधा गाठी, ऐसा लाभ बांधा गाठी. विठ्ठल पायी पडे मिठी, विठ्ठल पायी पडे मिठी, विठ्ठल पायी पडे मिठी, विठ्ठल पायी पडे मिठी, विठ्ठल पायी पडे मिठी. ऐसा लाभ बांधा गाठी, ऐसा लाभ बांधा गाठी, ऐसा लाभ बांधा गाठी, ऐसा लाभ बांधा गाठी. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. काही असतील समस्या तर आपण कमेंट करून जरूर जरूर सांगा. धन्यवाद.